नमस्कार मंडळी, नवीन वर्षाच्या सुरुवातीला थेट सामान्य नागरिकाशी संबंधित असणारे पाच महत्त्वपूर्ण बदल होणार आहेत. तर काय आहे बदल जाणून घेऊया. आधार कार्ड. आधार कार्डमध्ये ऑनलाईन तपशील मोफत अपडेट करण्याची अंतिम तारीख एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस असून नवीन वर्ष म्हणजेच एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून आधार कार्डमध्ये कोणताही बदल करण्यासाठी तुम्हाला पन्नास रुपये शुल्क भरावे लागेल. सिम कार्ड संबंधित नवीन वर्षापासून सिम कार्ड मिळवणं कठीण होणार आहे, कारण सरकार एक जानेवारीपासून सिम कार्ड खरेदीशी संबंधित नवीन नियम लागू करत आहे. या नियमानुसार नवीन सिम घेताना बायोमेट्रिक तपशील द्यावा लागणार आहे. हे विधेयक राज्यसभा आणि लोकसभेनं मंजूर केलेलं आहे. या विधेयकाचा आता कायद्यात रूपांतर होईल. तसेच व्यावसायिकांनी सिम कार्ड विकण्यापूर्वी सरकारकडे नोंदणी करणे आवश्यक असून कार्ड कोणाला विकले याचे रेकॉर्ड ठेवावे लागणार आहेत. तर सिम कार्ड खरेदी करताना ग्राहकांना ओळखपत्र बंधनकारक असेल. यू पी आय पेमेंट. तुम्ही एक वर्ष किंवा त्याहून अधिक काळापासून U P I I D वापरला नसल्यास तो एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस नंतर डिॲक्टिवेट केला जाईल. याचा अर्थ एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून तुम्ही गुगल पे, फोनपे आणि पेटीएमच्या माध्यमातून यू पी आय पेमेंट करू शकणार नाही. हे टाळण्यासाठी एकतीस डिसेंबरपर्यंत तुम्हाला तुमचा सध्याचा U P I I D block करून नवीन I D तयार करावा लागेल. जीमेल अकाउंट संबंधित एक ते दोन वर्षापासून न वापरलेली जीमेल खाती बंद केली जाणार आहेत. गुगल हा नवीन नियम पर्सनल जीमेल खात्यांना लागू करणार आहे. शाळा आणि व्यावसायिक अकाउंट्सना हा नियम लागू होणार नाही. त्यामुळे जर तुमचं जीमेल खातं दीर्घकाळापासून वापरत नसेल तर ते आत्ताच ॲक्टिव्ह ठेवा, नाहीतर ते एक जानेवारीनंतर बंद होईल. एल पी जी आणि सी एन जी गॅस किंमत. दर महिन्याच्या एक तारखेला एल पी जी आणि सहइंधनाचे नवे दर जाहीर केले जातात. एक जानेवारी दोन हजार चोवीसला एल पी जी आणि C N G P N जीचे नवे दर जाहीर केले जातील. या दरांमध्ये बदल होण्याची शक्यता आहे. तर मंडळी, video कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा आणि असेच नवनवीन video पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.